नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाठीमागं दिसत असेल माझ्या हे पिवळा पळस ही वनस्पती आहे. मी गेल्या वेळेससुद्धा म्हणजे गेल्या वर्षी या पळसाचा फुले आल्यावर व्हिडिओ टाकला होता आणि यावर्षीसुद्धा या पळसाला बघत असताना आपण चांगल्या प्रकारे फुलं लागलेले आहेत. साधारणपणे मे महिन्यात याच्या शेंगा हे पक्व होतात. सध्या फक्त फुलं लागले आहेत, आणखीन 2 महिने याला वेळ आहे याच्या शेंगा पक्व होण्यासाठी. आणखीन अशा शेंगा जे लागले आहेत पण बारीक आहेत. आणि लाल पळसाचा पण एक व्हिडिओ एक 2-4 दिवसापूर्वी टाकला होता, त्याच्यामध्ये सुद्धा याचे औषधी उपयोग मी टाकलेले आहेत. लाल आणि पिवळा पळस आणि पांढरा याचे जे गुणधर्म आहेत ते जवळजवळ सगळ्याचे सारखे आहेत. याचे औषधी उपयोग हे पाठीमागल्या व्हिडिओमध्ये आपण जाऊन बघू शकता. फक्त यावर्षीसुद्धा थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा बोल ना.